मोदींच्या नेतृत्वाखाली विजयाची गुढी उभारणार, खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील. देशात पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली विजयाची गुढी उभारणार असा विश्वास विद्यमान खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी व्यक्त केला. पारिजात पार्क येथील गुढीपाडव्यानिमित्त आयोजित केलेल्या शोभायात्रेत ते बोलत होते. देशाचा निकाल ठरला असून नरेंद्र मोदी हे पुन्हा देशाचे पंतप्रधान असतील असेही त्यांनी लोकांना संबोधित करताना सांगितले. गुढीपाडव्यानिमित्त अहिल्यानगर प्रोफेसर चौक येथे शोभायात्रेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी पारंपरिक वेशभूषेत सहभागी झालेल्या नागरिकांना विद्यमान खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी गुढीपाडवा आणि हिंदू नूतन वर्षाच्या शुभेच्छा दिल्या. मागील 10 वर्षाच्या काळात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशाला दिशा दिली असून हा केवळ ट्रेलर आहे, पूर्ण पिक्चर अजून बाकी आहे. येणाऱ्या काळात मोदींच्या माध्यमातून भारत आर्थिक महासत्ता म्हणून उदयास येईल. भारतातील जनतेने मोदींचे नेतृत्व स्वीकारले असून या निवडणुका केवळ औपचारिकता आहे.
थोडा आता इकडं.
नमस्कार. थोडं पुढे जाऊन थांबणार आहे ते सगळेजण, तिथे जाऊन थांबतील. चला पुढे चला, पुढे चला, पुढे चला.